CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विदर्भाच्या पंढरपुरात आषाढी यात्रेला उत्साहात प्रारंभ. एस पी हर्ष पोद्दार व अप्पर एस पी अनिल म्हस्के यांची देवदर्शनासह बंदोबस्तात पाहणी. प्राप्त माहितीनुसार धापेवाडा, अकरा जुलै दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. कळमेश्वर धापेवाडा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थानात आषाढी एकादशीनिमित्त आयोजित यात्रेला आजपासून आषाढी प्रतिपदा भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. परिसरात भाविकांची लक्षणीय गर्दी पाहायला मिळाली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार आणि अप्पर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांनी देवस्थानाची भेट घेऊन संपूर्ण बंदोबस्ताची पाहणी केली. यावेळी देवस्थान ट्रस्टच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस अधिकाऱ्यांनी बंदोबस्तात तैनात कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले असून भाविकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मुख्य यात्रा सोहळा बारा जुलै रोजी संपन्न होणार आहे. प्रशासनाने भाविकांना शिस्त व सहकार्याचे आवाहन केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.